जागा सोडू शकत नाही. आम्हाला जागा पाहिजे, आमकच पाहिजे. मान्य, कोणालाच कोणाला रागच नको, लोभच की नको. तिन्ही लोक एकाच पक्षात आहेत ना, तिन्ही लोक महायुती आमची. ठीक आहे बाबा, तुम्हाला परळीची जागा तुम्हाला, माजलगावची तुम्हाला, गेवराईची घड्याळ, हा बीडचा एक वाद चालला अजून, तिथं बांध द्यायचं का घड्याळ द्यायचं ते वरिष्ठ मंडळी निर्णय. मग आष्टी एक असं ठेवा ना. अहो आता बीड जिल्ह्यामध्ये निवडणूक लढवायची म्हणजे चांगल्या चांगल्या माणसाच्या अंगावर काटे फुटायला लागले. मी स्वतः सुद्धा रात्रीचा विचार करतो, अरे उभा राहायचे का नाही, का परिस्थिती फार अवघड आहे. तरी सुद्धा काही जण म्हणतो आम्हाला तिकीट द्या, आम्हीच निवडून येणार. ज्याच्या ग्रामपंचायतला 30 मत ज्याच्या गावात आहे ते म्हणते निवडणूक लढवायची. आणि फेसबुक व्हॉट्सअप लय वाईट झाले राव. अशा प्रकारे तुम्ही लोकांची मागणी कोण आला का कमर झटवा कोणी लोकांसाठी झटावं लागतंय, पळावं लागतंय, तवा चांगलं म्हण. गावचा सरपंच म्हणून निवडून देताना सुद्धा लय विचार करतात लोक, उगच उग देत नाही. का वैद्यनाथ दोनदा झाला, आता का नवनाथ निवडून आला? हा? आणि जे काही माणसं तर असे आहेत आपल्याकडे 4-4 5-5 टर्म ते ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत आहेत, 4-4 5-5 टर्म. इथं रंगांना बसलेत किती वेळा आहे हे गणपतराव देशमुखांचाच रेकॉर्ड तोडणार आहे. किती आहे? 7 ना 92. हा, मी 92 ला सरपंच माझ्या गावचा आणि हे ग्रामपंचायत सदस्य झाला. आम्ही दोघं अजून कंटिन्यू आहे. आमचं तरी 14चा गॅप आहे, तुमचा तर गॅपच नाही. आता 14च्या गॅपला काय कारण होतं प्रमुख तुम्हाला सगळ्याला माहिती. लोकसभा निवडणूक आणि अचानकपणे झालेली एक्झिट, ते दिवस वाटलं नव्हतं असं होईल, पण ते झालं, त्याचा परिणाम झाला. आता माझं म्हणणं असं आहे की आष्टी मतदारसंघाच्या बाबतीत रस्सी खेचच नको. अजितदादाच्या पार्टीचे रनिंग आमदार आहेत, अजितदादांनी त्यांना घड्याळ द्यायचं नाही. आणि आम्ही दोघ जण इच्छुक आहेत ना भाजपचे, आम्हाला बी कमळ नको.
पटतंय का नाही? हा तोडगा मान्य आहे का नाही? मी माझ्या वरिष्ठांना विनंती करतो, मी माझ्या वरिष्ठांना, माझे वरिष्ठ दोनच आहेत, त्यांना विनंती करतो आणि त्यांनी समोरच्या पार्टीला सांगावं काहीच नको, तिघाच्या तिघ लढा, अपक्ष घ्या, आपापला अपक्ष लढा, तिघही जण अपक्ष. तोडगा मान्य आहे का नाही?
मग ताकद बघू अण्णा कोणाची येत.
हा, पक्षाच्या आड दडू नका आणि जनता जनार्दन ठरवेल ना कोणाला मत द्यायचे, बर का, कोणाला मत द्यायचे ती जनता जनार्दन ठरवेल.
बरोबर आहे अण्णा.
थांबा ना, त्यांचं काय? माझा तोडगा ज्याच्या बरोबर, हे सोपं काम आहे, अवघड काहीच नाही. मला जे सुचतंय ते बरोबर आहे का नाही?
मग पक्षाला कळन जड पारड कोणाचं.
नाही नाही नाही, मला पक्षाबद्दल काही बोलायचंच नाही. मला अजितदादांबद्दल या मला अवमानकारक शब्द वापरायचा नाही किंवा शिंदे साहेबांच्या बद्दलही मी काही चुकीचं बोलू शकत नाही. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांबद्दल मी बोलू शकत नाही. मी येडावाकडं कोणाबद्दल नाही. आणि माझी ज्यांनी शिफारस केली त्यांच्याबद्दल मी त्यांना विनंती करणार आज की तुम्ही असा सर्वोत्तम भारी तोडगा आहे, कशाला उगाच मुंबईला बोलता, उगाच उगाच टीव्हीवर लगेच येतोय, लय अवघड आहे राव. आयला पहिलं असलं नव्हतं, माणूस गेलं की लगेच पटते Suresh dhas यांच्या भागल्या, Suresh dhas त्यांच्या भागल्या. आयला का आमची काय अवस्था झाली राव.